जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल यांना अंगणवाडी कर्मचारी समन्वय समितीच्या वतीने संपाबाबत व मागण्यांचे निवेदन देण्यात आले. तसेच उपमुख्य कार्यकारी अधिकारी महिला बालकल्याण विभागाचे हरिभाऊ हाके यांच्यासोबत दिनांक फेब्रुवारी 12 रोजीच्या अंगणवाडी कर्मचारी यांच्या एक दिवसीय संपाबाबत निवेदन देण्यात आले. यावेळी विविध मागण्यांबाबत चर्चा करण्यात आली. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार सेवानिवृत्त झालेल्या अंगणवाडी कर्मचारी यांना ग्रॅज्युएटी लागू करा, गुजरात उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार सेविकांना 24,800 रुपये व मदतनीसांना 24,400 मानधन लागू करा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती पेन्शन योजना लागू करा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन भत्ता कामावर आधारित न देता तो सरसकट मानधनात लागू करावा, निकृष्ट दर्जाचा पोषण आहार बंद करून गरम व ताजा आहार देण्यात यावा, THR वाटपासाठी FRS आणि आहार वाटपासाठी आधार नोंदणी रद्द करावी, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ऑनलाईन कामाची सक्ती बंद करून योजना बाह्य कामे देऊ नये, तसेच ज्या सेविका, मदतनीस यांनी लाडक्या बहिणीचे फॉर्म भरले आहेत त्यांचा मेहनताना ताबडतोब देण्यात यावा, मोबाईल रिचार्जचे पैसे मानधनासोबत देण्यात यावे, अंगणवाडी कर्मचारी यांना योजनेचा आहार शिजवण्यासाठी गॅस सिलेंडर ताबडतोब उपलब्ध करून द्यावे, तसेच जिल्ह्याच्या प्रश्नांवर सविस्तरपणे चर्चा करण्यात आली. सदर निवेदन देण्यासाठी जिल्ह्यातील प्रकल्प प्रमुख व बीट प्रमुख मोठ्या संख्येने उपस्थित होते, असे संघटनेचे राज्यकार्यक्ष युवराज बैसाणे, संघटक सचिव राजू पाटील, वकील पाटील, अमोल बैसाणे यांनी सांगितले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आणि कुठलं कुपोषण दूर होणार आहे? त्यांचं सुपोषण होतच नाही आहे सर. आणि अशा परिस्थितीत जो आमचा ट्रॅक आहे की आपण अंगणवाडीतल्या मुलांना जे अनौपचारिक शिक्षण, बाल शिक्षण द्यायला हवं, ते होतच नाही. अंगणवाडीत आता मुलांची उपस्थिती खूप कमी झाली. मी स्वतः सांगते, 40 लाभार्थी असायचे, आता ती संख्या 20वर आली. आणि ह्या ताया गॅसचा एवढा प्रॉब्लेम क्रिएट करताय. आमच्याकडे मुळात रनवाळा प्रकल्प किंवा इकडे तर आम्हाला गॅसच नाहीये. भाऊ बोलले, बैसानी भाऊ बोलले की ज्यावेळेस कलेक्टर मॅडमने आदेश दिलेले, मग आमच्यापर्यंत का गॅस सिलेंडर येत नाही? आमची ताई चूल फुकून फुकून किती त्रासलेली आहे सर. लाकडं पण वेळेवर मिळत नाही. तीन आहार शिजवावं लागतो, डाळ, भात, लापसी, तीन पातेले. पातेले आम्हाला भांडेच अवेलेबल नाही. मी स्वतः माझ्या घरून भांडे आणलेले. मी 2000 डिसेंबर 6 मध्ये तर इतकी दुरावस्था आहे, काम तर दिसतच नाही. ज्यावेळेस अंगणवाडी ओपन करावा अर्धा तास लागतो. आता आम्ही 9:30, 9:15ला अंगणवाडीत पोहोचतो. ज्यावेळेस आम्ही ती ओपन करतो, रेंजच पकडत नाही, होतच नाही.
ते ओपन मग इकडेच अधिकाऱ्यांना काय वाटणार की ही ताई 10:15ला.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी समन्वय समितीच्या वतीने महाराष्ट्रभर, देशभर केंद्र सरकारने कामगार कायद्यामध्ये बदल केल्यामुळे त्याचा निषेध म्हणून आज देशातल्या व राज्यातल्या सर्व अंगणवाडी कर्मचारी एक दिवसीय संपावर आहेत. तर आज नंदुरबार येथे पूर्ण जिल्ह्याची कमिटी, प्रकल्प प्रमुख, बीट प्रमुख सर्व हजर होते आणि सुरुवातीला नंदुरबार जिल्हा परिषदचे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना शिष्टमंडळाने निवेदन दिले, त्याच्यावर चर्चा झाली. नंतर नंदुरबार जिल्हा परिषदचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी माननीय हाके साहेब यांच्याशी दालनात एक बैठक झाली. जिल्ह्यातील FRS anganwadi कर्मचाऱ्यांच्या लाडक्या बहिणीचे पैसे, चांगल्या दर्जाचा आहार देण्यात यावा, ज्या केंद्रावर मोबाईल देण्यात आलेले नाहीत त्या केंद्रावर चांगल्या दर्जाचे मोबाईल देण्यात यावेत. तसेच नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहार शिजवण्यासाठी शासनाच्या वतीने गॅस सिलेंडर देण्यात आलेले होते, मात्र सदर एजन्सी धारक, एजन्सीचा मालक योग्य वेळेवर योग्य पद्धतीने अंगणवाडी केंद्रांना सिलेंडर पोचत नाहीत. त्यामुळे आम्ही आज मागणी केली की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना केंद्रावरचं आहार शिजवण्यासाठी सिलेंडर संपलं की लगेच सिलेंडर उपलब्ध झाला पाहिजे. जिल्ह्यातील काही प्रश्न होते, टी बिलाचे प्रश्न होते, अमृत आहार योजनेचे पैसे होते आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा द्या, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने ग्रॅज्युएटी लागू करा, सेवानिवृत्त झालेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन योजना लागू करा, या व इतर जिल्ह्यातील प्रमुख मागण्यासाठी आज माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी व तसंच उपमुख्य कार्यकारी अधिकारी हाके साहेब यांना जिल्ह्यातल्या प्रमुख अंगणवाडी सेविका, मदतनीस, प्रकल्प प्रमुख, बीट प्रमुख यांनी आज निवेदन दिले. सविस्तर चर्चा झाली.